नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ग्रामसेवक भरती या ठिकाणी पेपर आज झाला होता विद्यार्थी मित्रांनो, तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हे सोलापूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये असते? प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण हे सोयाबीनमध्ये असते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सत्यशोधक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? सत्यशोधक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापना केली. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या आहे? बघा दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दारिद्र्य ही सामाजिक या प्रकारची ती समस्या आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणते शॉर्ट की वापरतात? संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणती शॉर्ट की वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कंट्रोल प्लस सी. ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो, संगणकामध्ये कॉपी करताना बघा कंट्रोल प्लस सी या ठिकाणी ही शॉर्ट की प्रामुख्याने वापरतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, संगणकामध्ये माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन पुढीलपैकी कोणत्या? संगणका संगणकामध्ये माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान फॉर्मॅट पुढीलपैकी कोणतं फॉर्मॅट असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, संगणकामध्ये माहिती साठवण्याच्या सर्वात लहान फॉर्मॅटला या ठिकाणी के बी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, संगणकाचं आउटपुट डिव्हाइस पुढीलपैकी कोणत्या? बघा संगणकाचं आउटपुट डिव्हाइस पुढीलपैकी कोणता आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मॉनिटर हे संगणकाचं आउटपुट डिव्हाइस आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कलम चाळीस हे ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं ते कलम आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, सुवर्ण हा सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधलेला किल्ला आहे? बघा सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधलेला तो किल्ला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, शिलाहार राजाने सुवर्णदुर्ग हा किल्ला बांधला होता. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, शेण खतामध्ये किती टक्के नत्र असते? शेण खतामध्ये एकूण किती टक्के हे नत्र असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, शून्य पॉईंट पाच टक्के एवढं शेणखतामध्ये नत्र असते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मातीला लाल रंग पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? मातीला लाल रंग पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, हेमेटाईट या घटकामुळे मातीला प्रामुख्याने लाल रंग हा प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक बारावा बघा, माहिती तंत्रज्ञान हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून अंमलात आलेला तो कायदा? माहिती तंत्रज्ञान हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून अंमलात आलेला तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सन दोन हजार या वर्षापासून माहिती तंत्रज्ञान हा कायदा अंमलात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या खताचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो? बघा भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या कोणत्या खताचा या ठिकाणी वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, नत्रयुक्त खताचा सर्वात जास्त या ठिकाणी या ठिकाणी वापर केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, खालीलपैकी कोणते खरीपाचे पीक नाही? बघा खालीलपैकी कोणतं एक पीक आहे विद्यार्थी मित्रांनो, खरीपाचे ते पीक नाही. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील, हरभरा हे पीक विद्यार्थी मित्रांनो खरीपाचं ते पीक नाही. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा? मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा असते? ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी सामू या ठिकाणी संज्ञा आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सोळावा बघा, कोकण सदाबहार पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधीची जात आहे? कोकण सदाबहार पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधीची जात आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, कोकण सदाबहार हे चवळी या पिकाची ती जात आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरावा बघा, महाराष्ट्र पठारावरचे सर्वात लहान नदी खोरे पुढीलपैकी कोणते? महाराष्ट्र पठारावरचे सर्वात लहान नदी खोरे पुढीलपैकी कोणते नदी खोरे आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तापी नदी खोरे हे महाराष्ट्र पठारावरचे सर्वात लहान ते नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणता रोग होय? हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणता रोग होय? बघा विद्यार्थी मित्रांनो, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच रक्तक्षय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा हिमालय हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा तो पर्वत आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, हिमालय हा पर्वत वली या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी ते प्रसिद्ध आहे? बघा अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी ते प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, अंकलेश्वर हे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन पेट्रोलियम यांच्यासाठी ते प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने पुढीलपैकी कोणते? महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने पुढीलपैकी कोणती वने आहेत? बघा महाराष्ट्रामध्ये ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पानझडी ही वने महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची ती वने आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, कोकण रेल्वेची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? कोकण रेल्वेची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोकण रेल्वेची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षापासून कोकण रेल्वेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेस असलेले डोंगररांगा पुढीलपैकी बघा महाराष्ट्राच्या ईशान्येस बघा महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला पुढीलपैकी कोणती डोंगररांग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला दरकेसा डोंगररांग ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा, पीट्स हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा पीट्स हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पीट्स हा कायदा सन सतराशे चौऱ्याऐंशी या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, दाचिगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दाचिगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दाचिगम हे अभयारण्य जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, which word is spelled कर बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी काय सांगायचं आहे, which word is spelled wrong. या ठिकाणी बघा विद्यार्थी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी कोणत्या शब्दाचं स्पेलिंग या ठिकाणी बघा बरोबर नाही. या ठिकाणी बघा कोणत्या एका शब्दाचं स्पेलिंग हे चूक आहे, या ठिकाणी आपला स्पेलिंग ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी कोणता शब्द या ठिकाणी चुकीचा असेल तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील विद्यार्थी मित्रांनो, फिलॉसॉफी या ठिकाणी चूक या ठिकाणी स्पेलिंग असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केलेली? बघा विनोबा भावे यांनी भूदान चळवळ पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केलेली चळवळ आहे? बघा सन एकोणीसशे बावन्न या वर्षी विनोबा भावे यांनी भूदान चळवळ ही सुरू केलेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा विद्यार्थी मित्रांनो, Choose the correct spelling of the word. बघा या ठिकाणी बघा आपल्या या ठिकाणी करेक्ट स्पेलिंग असलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, बॅरिस्टर या ठिकाणी आपला योग्य स्पेलिंग असलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, It's unfortunate it's unfortunate that he dies. बघा या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणता शब्द येईल? बघा It's un unfortunate that he dies या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणता शब्द येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन ऑफ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, They always give the available seat to बघा डॅश कम्स फर्स्ट. बघा या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, They always give the available seat to dash come first. बघा या ठिकाणी बघा रिकाम्या जागेमध्ये कोणत्या प्रकारचा शब्द येईल विद्यार्थी मित्रांनो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार येईल विद्यार्थी मित्रांनो, They always give the available seat to whoever come first. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. हे सर्व प्रश्न आपल्याकडे विद्यार्थ्यांनी पाठवले होते आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी एक तर लाईक सर्वांनीच करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो.